Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमणापूर पुलावर पाहायला मिळाला नदीला समांतर अर्धगोलाकृती इंद्रधनुष्य. नदीला समांतर असे अर्धगोलाकृती इंद्रधनुष्य पाहायला मिळणं दुर्मिळच. पावसाने या पंधरवड्यात कहर केला. आता कुठे मोकळे आकाश दिसू लागले. खरं तर श्रावणात इंद्रधनुष्यांची सप्तरंगी कमान दिसून येते, पण यंदाच्या आषाढात ऊन पावसाचा खेळ सुरू झाला आहे. त्यामुळे कृष्णाकाठी इंद्रधनुष्य दर्शन होत आहे. या आषाढात गेले पंधरा दिवस संपूर्ण आभाळ व्यापलेले काळेभोर ढग आणि संततधार पाऊस. आता कुठे गेले दोन तीन दिवस ऊन दिसू लागले. जोडीला अधेमध्ये अजूनही पाऊस आहेच. त्यामुळे आषाढ संपायला अवघे सहा दिवस असताना श्रावण महिन्याची शान असलेली ही इंद्रधनुष्याची सप्तरंगी कमाल आकाशात उमटली. त्यातही ती कृष्णा नदीला समांतर अशी म्हणजे दुर्मिळच. आमणापूर येथील संदीप नाझरे यांनी ही इंद्रधनुष्याची कमान आपल्याला मोबाईल कॅमेऱ्यात कैद केली आहे. पलूस तालुक्यातील आमणापूर अंकलखोप पुलावर इंद्रधनुष्यातील सप्तरंगाची उधळण पाहायला मिळाली. मंगळवारी सायंकाळी रिमझिम पाऊस पडल्यानंतर आकाशात कृष्णा नदीला समांतर सप्तरंगी इंद्रधनुष्य पाहायला मिळाला. निसर्गाची ही सुंदर निर्मिती पावसानंतर पाहायला मिळण्यासारखा सुंदर अनुभव दुसरा कोणताही नसेल. पण काही मिनिटांसाठी हा इंद्रधनुष्य आकाशात दिसला आणि नाहीसा झाला. सायंकाळी पाच अठ्ठावन्न ते सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत इंद्रधनुष्यातील सप्तरंगांची उधळण पाहायला मिळाली.